शेतकरी मित्रांनो, आपलं आज आपण ऊस लागवड करून 10 दिवस झालेले आहेत. ऊस लागवड करून म्हणजे आपण ज्या जागेवर ऊसाची कांडी लागवड केली होती, एक डोळा पद्धतीनं कांडी लागवड केली आहे, 4.5 बाय 1.5 ह्या अंतराने आपण कांडीची लागवड केली. त्याला आज 10 दिवस पूर्ण झाले. 10 दिवसामध्ये मी आज तुम्हाला दाखवून देणार आहे की आपल्या ऊसाला फुटवे का म्हणजे जे आपले मुळे आहेत, ह्या मुळ्याची वाढ कशी झाली इथं. शेतकरी मित्रांनो, मुळ्याची वाढ होण्यासाठी आपण त्याला अगोदरच ज्या वेळेस आपण कांडी लागवड केली त्याच्या अगोदर आपण बेसल डोस त्याला दिलेला आहे. एक सुपर ग्रीन दिलेलं आहे, एक NH5 दिलेलं आहे, त्याच्यासोबत एक फिप्रोनिल 0.3% GR असणारं ॲग्रोनिल GR हे पण दिलेलं आहे. त्याच्यामुळं आपली उन्नी आणि खोडकिडा हे लागू नये. शेतकरी मित्रांनो, ऊसाची कांडी लागवड केल्याच्या नंतर त्याला पाणी दिलं की पाणी दिल्यापासून ते 3 ते 4 दिवसामध्ये त्याला मुळे यायला चालू होत्या आणि त्या मुळ्या बाहेर आल्या की लगेच त्यांना ते आपण जे अगोदर खत दिलेलं आहे, हे सुपर ग्रीन असन, NH5 असन, हे जे आपण खत दिले आहेत, हे खत दिल्यामुळं त्या मुळीला लगेच खाण्यासाठी तिथं खत आपल्यापाशी त्या मुळीपाशी उपलब्ध राहणार आहे. पण ते काही पुरेसं नाही, दिलं हे आपण भरपूर दिलेलं आहे, पण तरी पण आपल्याला वाटतंय की आणखीन आपल्या ऊसाची ग्रोथ चांगली झाली पाहिजे, फुटवा चांगला निघाला पाहिजे, ऊसाची वाढ योग्य प्रमाणात झाली पाहिजे. त्याच्यासाठी आपण आज कांडी लागवड करून 10 दिवस झाले. 10 दिवसानंतर आपण द्यायला लागलो तर हे आपण इथं 150 लिटर पाणी घेतलेलं आहे आणि 150 लिटर पाण्यामध्ये 6 किलो युरिया घेतलेला आहे आपण. त्याच्यामध्ये 150 लिटर पाण्यामध्ये 6 किलो युरिया, त्याच्यासोबत आपण त्याच्यामध्ये चांगली मुळ्याची वाढ व्हावी ह्याच्यासाठी आपण होमिकिंग वापरणार आहेत. होमिकिंगमध्ये हुमिक ॲसिड, फुलविक ॲसिड आणि पोटॅशियम हे असे 3 घटक येतं. हुमिक ॲसिड, फुलविक ॲसिड आणि पोटॅशियम हे 3 घटक येतं. तर त्याच्यामुळं आपण हे जे आपलं हुमिक ॲसिड हे पण घेणार आहे. त्याच्याचबरोबर चांगली फुटव्याची संख्या आपली वाढावी आणि ते आतापासूनच जर देत गेलो तर ते वेळेवर काम करणार आहे. त्याच्यामुळं आपण घेणार आहे त्याच्यासोबत अमिनो स्टार. अमिनो स्टारमध्ये हे फक्त अमिनो ॲसिड 40% आहे, त्याच्यामुळं हे एकदम महत्त्वाचं काम करणार आहे फुटवे काढण्यासाठी. आणि त्याच्यासोबत आपण घेणार आहे तर आयझाईम. आयझाईम घेणार आहे तर आयझाईममध्ये घटक येतं CVD extra आहे, अमिनो ॲसिड आहे 2% आणि प्लांट हार्मोन्स हे पण 1% आहे. तर हुमिक ॲसिड, अमिनो ॲसिड आपलं थोडंसं जास्त व्हायला आहे. त्याचं कारण आहे की ह्याच्यामध्ये 2% आणि ह्याच्यामध्ये 40%, तर 42% आपल्याजवळ अमिनो ॲसिड व्हायला लागले. पण मित्रांनो, काही अडचण नाही. आणि आज मी हे तुम्हाला प्रोडक्ट दाखवायला लागलोय ह्याचं कारण म्हणजे असं नाही किंवा तुम्ही हेच वापरावं म्हणून, आणि मी मुद्दाम त्याच्यातले तुम्हाला घटक वाचून दाखवलेले आहेत. त्याचं कारण आहे की आता हे प्रोडक्ट मला चांगले वाटले म्हणून मी घेतलेले आहेत, पण तुमच्या भागामध्ये तुमचे जे दुकानदार जर चांगल्या क्वालिटीचे जर तुम्हाला जर देत असतील तर तुम्ही त्यांनी ते पण घ्या. फक्त कंटेन हे लिहून घ्या तुम्ही, कंटेन कोणते आहेत तर त्याच्यामुळं ह्याच्यामध्ये जे कंटेन आहे तेच घ्या. आम्ही काय तुम्हाला कंपनीची जाहिरात करून सांगत नाही किंवा तुम्ही हेच वापरलं पाहिजे का काय वापरलं पाहिजे म्हणून. जरी समजा हे प्रोडक्ट घेतले असले तरी पण ह्याच्यामध्ये जे घटक येतं ह्याच घटकचा वापर करून तुम्ही तुमच्या हिशोबाने ते घेऊ शकतात. तर चला आता मी तुम्हाला दाखवून देतो की आपला हे आता तिकडच्या वावरामध्ये आपण ड्रीप केलं आहे. ड्रीपमध्ये आपण आपल्या विहिरीपासून आता इथं पाईपलाईनला कॉक केला आहे आणि कॉकमधून आपण हे पाणी सोडणार आहे जे आपलं औषधाचं. तर आपण आता सगळ्यात अगोदर हुमिक ॲसिड काढून घेऊ. तर हे का हे अर्धा किलो आपण हुमिक घेतलेलं आहे. तर हे पहा, हे हुमिक आपण आता ह्याच्यामध्ये काढून घ्यायचं. मित्रांनो, हुमिक आपल्याला हे का घ्यायचं आहे तर बघा, हे टाकल्याच्या नंतर लगेच लगेच विरघळण्यासाठी हे एकदम चांगलं आहे. बघा लगेच पाणी काळंझर पाणी व्हायला चालू झालंय. तर असं चांगल्या क्वालिटीचं चांगल्या कंपनीचं हुमिक घ्या, त्याच्यामुळं तुमचं हुमिक ॲसिड लवकर विरघळल्या जाईल आणि आपल्या पिकाला लवकर लागू होईल. तर नाहीतर असे बरेच हुमिक आहेत ते लवकर विरघळत नाहीत. त्याच्याबरोबरच आता हे टाकल्याच्या नंतर आपण 2 नंबरला घेणार आहोत हे अमिनो स्टार अमिनो ॲसिड 40% हे घेणार आहोत. हे 1 लिटरचं प्रमाण घ्यायचं आपल्याला 1 एकरसाठी, असं 1 लिटर घ्या. सगळ्या रानात हे पांगून पडणार आहे ठिबकमधून, त्याच्यामुळं आपण हे 1 लिटर घेतलं तरी चालतंय. आणि जर तुम्हाला जर पाठीवरच्या फवारणी जर करायच्या असेल तर थोडंसं कमी वापरलं तरी पण चालतंय. तर आता हे दोन्ही टाकून आपण हे हलवून घेऊ आणि त्याच्याबरोबरच आता आयझाईम घेऊ. आयझाईम घेत असताना ही बाटली हलवून घ्यायची, कारण की हे जरा बाटली दुकानामध्ये जास्त दिवस उभा राहिली तर ते खाली जाऊन बसत असते, त्याच्यामुळे ही बाटली हलवून घ्यायची. ह्याच्यामध्ये हो का सीवीड एक्स्ट्रा आहे, अमिनो ॲसिड आणि प्लांट हार्मोन्स हे घटक असल्यामुळं मुळ्याची वाढ एकदम चांगल्या प्रकारे फास्ट होणार आहे आपली आणि फुटवे पण एकदम भारी निघणार आहेत. जे काही असं तुमच्या शेतामध्ये जो प्रॉब्लेम येतो की एकच फुटवा वर जातो आणि साईडचे फुटवे एकदम कमी निघतात, तर ते होऊ नये म्हणून त्यामुळं तुम्हाला हे आयझाईम वापरायची. त्याच्या सगळे फुटवे वर जाण्यासाठी पण हे काम करणार आहे. त्याची थोडीशी बाटली हिसळून घेऊ आपण. आणि मित्र हे सगळं सोडित असताना आपण ह्या जागेवर चार्जिंगचा पंपाचा वापर तुम्ही करू शकतात, पण आपण ह्या वेळेस चार्जिंगचा पंपाचा वापर करीत नाहीत. ह्याचं कारण आहे हे असं सोलरची पाटी आहे आणि सोलरच्या पाटीला ही जी आपली चार्जिंगचा जो आपला पंप आहे फवारणीचा, त्याच्यातली मोटर आहे. ही मोटर आपण ह्या सोलरच्या पाटीवर जोडलेली. त्याचं कारण काय आहे की आपण आता सोलरमधून सोलरचं पाणी चालू आहे शेतामध्ये आणि सोलरचं पाणी चालू असताना सोलर जेवढं पाणी मारीन तेवढंच हे पण आपलं पाणी गेलं पाहिजे. ऊन ऊन सावली ऊन सावली हे सारखं व्हायला लागलं आभाळ आल्यामुळं. तर ज्यावेळेस ऊन येईन त्यावेळेस हे पण पाणी फास्ट गेलं पाहिजे आणि ज्यावेळेस ऊन आल्याच्या नंतर आपलं सोलर पाणी कमी मारणार आहे, तर मग हे पण औषधाचं पाणी पण आपलं कमीच गेलं पाहिजे. ही एक लेवल टिकून राहावी म्हणून आपण सोलरच्या पाठीचा वापर करायला नाही तर ह्या जागेवर आपण चार्जिंगच्या पंपाचा पण वापर करू शकतात. तर आपण आज आहे हो का हे सगळं असं कालून घेतलेलं आहे आणि आता आपण इथून हे सोडणार आहे. तुम्हाला मी आता आपला तिकडं ऊस आहे तो पण ऊस तिथे दाखवून देतो किंवा त्याला मुळ्या कशा फुटल्या, त्याची कोमाची साईज कशी निघाली आणि 10व्या दिवशी ऊस किती फुटला आहे हे पण मी तुम्हाला दाखवून देतो. तर मित्रांनो, आता आपण आपल्या ह्या शेतामध्ये ज्या जागेवर आपण एक डोळा पद्धतीने ऊसाची लागवड केली, तर बघा हो का आज 9वा दिवस आहे आणि 10व्या दिवशी आपण आता सांगितलं तुम्हाला की आपण ह्याला अगोदर बेसल डोस दिलेला आहे आणि आज आपली ड्रिचिंग चालू आहे. बघा हे 10व्या दिवशी ऊसाचा कोंब बघा केवढा झाला आहे, जवळपास एक बोटा इतका जमिनीतून वर आलेला आहे. ह्या का ह्या जागेवर आला, इथं पण आलाय, हे बघा इथं आलाय, पुन्हा आणखीन ह्या इथं आलाय. म्हणजे प्रत्येक जागेवर तुम्हाला कोंब उगलेले दिसतील. अशी एकदम चांगल्या प्रकारे उगवण शक्ती झाली आणि मुळ्या आल्या त्याला चौथ्या पाचव्या दिवशी ज्यावेळेस मुळ्या आल्या तर त्या मुळ्या आल्या की लगेच आपण त्याला अगोदर बेसल डोस टाकलेला आहे, त्याच्यामुळे त्याला खायला पण मिळेल. त्यामुळं ह्या कोमाची एकदम चांगल्या प्रकारे जोमदार वाढ चालू आहे. आणि आता ह्या का इथं मी तुम्हाला दाखवतो, तुम्ही म्हणता किंवा एक डोळा पद्धत आपली एक कांडी खराब झाली तर हरकत नाही, पण ह्या जागेवर बघा मुळ्याची संख्या कशी आहे. बघा, मुद्दाम एक कांडी तुमच्यासाठी काढून दाखवली. याचं कारण आहे की आपण ह्याच्यामध्ये NH5 असन, सुपर ग्रीन असन, ॲक्युनिल GR जे हुमणी लागू नये म्हणून वापरलेलं आहे. ह्या का एका ह्याला कांड्या मुळी बघा किती आली.
10वा दिवस.
आज 10वा दिवस आहे, 10व्या दिवशी इतक्या मुळ्या आल्या आहेत ह्या कांडीला. तर हे कारण आहे, त्याच्यामुळं शेतकरी मित्रांनो बेसल डोसचा वापर नक्की करा. बेसल डोस केल्यामुळं आपल्या पिकाला मुळ्या आल्या की लगेच लगेच खायला मिळतंय. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आता ही ड्रिचिंग चालू आहे आपली. तर ड्रिचिंग आज 10व्या दिवशी आपण करायला होतं, तर त्याचं पण तेच कारण आहे की आपल्या ह्या मुळ्या आल्या तर ह्यांना लगेच लगेच खायला मिळावं आणि जोमदार प्रमाणे वाढ व्हावी, फुटवे चांगली निघावं, मुळीची चांगली वाढ व्हावी, यासाठी आपण हे आज ड्रिचिंग द्यायला लागलो. तर शेतकरी मित्रांनो, गावकरी आपला शेतकरी मित्र म्हणून माझं हे यूट्यूब चॅनल आहे आणि फेसबुकला दत्ताभाऊ दहिफळे ह्या नावाचं पेज आहे, तर ह्या दोन्हीला पण फॉलो केल्याशिवाय जाऊ नका. मित्रांनो, काही जर चुका होत असत्यान तर नक्की सांगा कमेंट करून, आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.